आज ॲक्च्युली आम्हाला दुपारी या प्रकरणाची माहिती मिळाली खरंतर हा प्रकार जो हा कालच घडलेला होता दिव्यामध्ये दिव्यातली एक शाळा आहे मुगुरादेवी कॉलनीमध्ये तर त्या शाळेमध्ये हा प्रकार घडला होता पण पालकांचं असं म्हणणं आहे की पालकांना शाळेने त्याची कुठेही वाच्यता करू नये अशाबद्दलची गोष्ट सांगून त्यांना काल थांबवून ठेवलं पण नंतर काल सकाळी त्यांनी हिंमत करून पुन्हा एकदा शाळेमध्ये जाऊन याच्याबाबतची माहिती घेतली या, या सर्व प्रकरणामध्ये शाळेची जी भूमिका ही खरं तर संशयास्पद आहे शाळेने स्वतःचं नाव थांबवण्यासाठी किंवा वाचवण्यासाठी या पूर्ण प्रकाराकडे दुर्लक्ष केलेलं आहे बदलापूर प्रकरणानंतर आपल्या सर्वांना माहीत असेल की एक राज्य सरकारकडून ओ पी आली होती आणि त्या ओ पीनुसार सर्व शाळांनी त्याची जी नियमावली आहे ती बंधनकारकपणे आपल्या शाळेमध्ये राबवणं गरजेचं होतं पण हा जो प्रकार घडलेला आहे याच्यामध्ये जे धक्कादायक प्रकरण असं आहे की हा जो व्यक्ती आहे ज्याने जो विकृत व्यक्ती आहे त्याने वर्गात जाऊन त्या मुलीची छेड काढलेलं आहे विक्षिप्त वर्तन केलेलं आहे आणि असं असतानासुद्धा त्यावेळेला शाळेबाहेर कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी नव्हती किंवा शाळेतील कोणी जे जबाबदार लोक असतात ते तिथे नव्हते तर हा एक धक्कादायक प्रकार आहे दिव्यामध्ये जो घडलेला आहे अनधिकृत शाळा हा तर खूप मोठा विषय आहे दिव्यामध्ये आता आमचे शहराध्यक्ष अध्यक्ष विद्यार्थी सेनेचे यांनी याआधी सर्व शाळांना पत्र दिले आहेत म्हणजे जेव्हा बदलापूरचं प्रकरण झालं त्याच्यानंतरसुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला होता की या ज्या दिव्यातल्या अनधिकृत शाळा आहेत आणि जे शासनाने ओ पी दिले आहेत ती अगदी सक्तपणे लागू व्हायला पाहिजे दिव्यातल्या शाळांमध्ये पण शिक्षण अधिकारी म्हणा किंवा जे आपले सहाय्यक आयुक्त आहेत म्हणा किंवा पोलीस प्रशासन म्हणा यांनी कुठल्याही पद्धतीच्या या अनधिकृत शाळांवरती काही कारवाई केलेली नाही आणि त्याच्यामुळेच आज ही घटना घडलेली आहे इव्हन आज जेव्हा आम्ही इथे आलो इथे आल्याच्यानंतर जेव्हा आम्हाला माहिती मिळली की एफ आय जी रजिस्टर झाली ही त्या अज्ञात आरोपीविरोधात झाली कारण तो आरोपी अजून काय पकडला गेलेला नाही आहे पोलीस प्रशासन त्याच्यावरती आता जो काही तपास मोहीम करेल तेव्हा ते येतील पण हे करत असताना आम्हाला असं निदर्शन झालं की शाळेला मुकाट सोडलेलं आहे खरं शाळेला शाळेलासुद्धा ह्या लोकांनी एफ आय आरमध्ये घ्यायला पाहिजे होतं कारण शाळा प्रशासनही त्या गोष्टीसाठी तितकीच जबाबदार आहे शाळेने जर समजा त्याबाबतची काळजी घेतली असती तर कदाचित हा प्रकार घडलाच नसता पण शाळेने कशी कुठली काळजी घेतली नाही आणि पोलीस प्रशासनाने त्याच्यावरती एफ आय आर घेतलेली नव्हती आम्ही जेव्हा इथले जे वरिष्ठ पोलिस निरीक्षक आहेत अनिल शिंदेसाहेब यांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही हे प्रकारे सांगितलं की शाळेलासुद्धा याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे जे कोणी संस्थाचालक आहे त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे तर त्यांच्यावरती तुम्ही एफ आय आर दाखल करा तर आता त्याच्यानंतर आम्हाला असं सांगण्यात आलं आणि एक कारवाई करून त्यांनी एक पेपर पुरवणी मागणी त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की आम्ही त्यांचं नाव घेतलेलं आहे आणि आम्ही त्यांना आता मेडिकलसाठी पाठवलेलं आहे आणि आम्ही त्यांना अटक करतो आहे पण या विषयाचा जो काही पाठपुरावा आहे तो आम्ही नक्कीच करतो आहे सन्मान्य या पाटील यांचाही आता फोन येऊन गेला त्यांनाही या प्रकरणाची माहिती मिळाली तेही वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत त्यांच्याशी या विषयावरती बोलणार आहेत या सर्व प्रकरणाची आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे उद्याच शहर अध्यक्ष या विषयावरती पत्र देणार आहेत की जेवढे पण दिव्यातल्या अनधिकृत शाळा आहेत किंवा अधिकृत शाळा आहेत त्याच्यामध्ये शासनाने जी नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीप्रमाणे त्या सर्व गोष्टींचं पालन होतं आहे की नाही होत आहे ज्या अनधिकृत शाळा चालत आहेत दिव्यामध्ये त्यांच्यावरती पालिका प्रशासन शिक्षण विभाग काय कारवाई करते या संदर्भामध्ये आम्ही पत्र देणार आहे आणि याच्यातून जर का या, या गोष्टी नाही झाल्या तर या सर्वांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पत्रव्यवहार करणार आहोत